मी काय म्हणते हा? इतकं वय वाढलंय, मग आता थोड्यासाठी लगीन कशाला करायचंय?
ओ ताई, ताई, थांबा. कुठे चाललाय?
मी दवाखान्यात चालली त्या सवीच्या पोराला बघायला. त्याला चालता येईना, बोलता येईना, काय दिसेना बी.
कधी झालं हे?
अगं आत्ता जन्म झाला दोन तासापूर्वी त्याचा. अरे नाही बाबा, पहिलं प्रेम आंधळ होत.
नाही आहे, आताच्या प्रेमाने सर्जरी केली, गाडी बंगला शेत बघती. ए आहे, ऐक ना.
मी तुझं कधी ऐकलंय का?
नाही.
मग आता काय ऐकू?
सासूबाई, मी पुढच्या जन्मी पण तुमच्याच घरी सून म्हणून येणार.
नको ग बाय, मी घरच विकून टाकणार आहे.
लहानपणापासून मी एक लय सपान बघितलं होतं की सासूची लय सेवा करेन.
मग आता का करत नाही?
लहानपण खतम, सपान खतम.
शोक मादे, टेन्शन घेतल्यानं काय सुद्धा फरक पडणार नाही. तू एक काम कर, तू ना विष खा, विष.
घरची म्हणते ती जी मिळेल त्याच्यात समाधान करायचं असतं.
मग तुझ्या घरच्यांना का कळत नाही निकालाच्या टायमाला? शोक मादे, टेन्शन घेतल्यानं काय सुद्धा फरक पडणार नाही. तू एक काम कर, तू ना विष खा, विष. काय सांगितलं डॉक्टरने?
अव एक्सऱ्यामध्ये दिसलं की हाड मोडलंय.
बरं झालं एक्सऱ्यामध्ये तर दिसलं, खरोखर मोडलं नाही म्हणून बरं झालं. एकदा जीवन मिळालंय, चांगल्या पद्धतीने बरबाद बरबाद करा. तडपडण्यासाठी प्रेमच महत्वाचं नसतं, गरम तेलात हात घालून बघा.